माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नमस्कार, मी स्नेहा. तुम्ही भगवद्गीतेचे अध्याय ऐकत आहात त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. असेच भगवद्गीतेचे अध्याय तुम्ही ऐकत राहा. भगवंताची कृपा तुम्हा सर्वांवर हो ही माझी प्रार्थना आहे. आज मी पाचवा अध्याय कर्मसन्यास योग हा याच्याबद्दल बोलणार आहे. श्रीकृष्णाला प्रणाम करून मी या अध्यायाला आता सुरुवात करत आहे. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करायला सांगता, पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसाही करता. आता या दोघांपैकी कोणते कर्म अधिक लाभदायक आहे ते तुम्ही मला निश्चित सांगा. इथे अर्जुन हा भगवंतांनी चौथ्या अध्यायात त्याला कर्मसन्यास योग, कर्मसन्यासाबद्दल सांगितले आहे आणि क संन्यासाबद्दल, कर्म कसे करावे की कर्माचा त्याग करावा याबद्दल तो कन्फ्यूज होतो आणि तो भगवंताला विचारतो, मी काय करू आता, मला काही कळत नाही. त्यावेळेस भगवंत त्याला सांगतात की तू अर्जुना, तू ज्ञानयुक्त होऊन जागृत होण्याचा आणि युद्ध करण्याचा सल्ला ते त्याला देत आहेत. म्हणून भक्तियुक्त कर्म आणि ज्ञानयुक्त अकर्म या दोघों दोहोंवर एकाच वेळी जोर देऊन श्रीकृष्णाने अर्जुनाला गोंधळात टाकले आणि त्याचा निश्चय डळमळीत केला. अर्जुनाला वाटते की ज्ञानयुक्त संन्यास म्हणजे सर्व प्रकारच्या इंद्रियजन्य कर्माची समाप्ती करणे, परंतु जर एखादा भक्तिपूर्ण कर्म करीत असेल तर त्या कर्माची परिसमाप्ती कशी होऊ शकेल? दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास त्याला वाटते की ज्ञान ज्ञानयुक्त संन्यास हा सर्व प्रकारच्या कर्मापासून मुक्त असला पाहिजे, कारण कर्म आणि संन्यास याच्यात विसंगती दिसते. हे इथे म्हणून भगवंत सांगतात, आपण कर्म पूर्णपणे थांबवावे की ज्ञानयुक्त होऊन कर्म करावे यासंबंधी अर्जुन परत त्यांना ते विचारत आहे. श्री भगवान म्हणाले, कर्माचा संन्यास आणि भक्तिभाविक कर्म दोन्हीही मुक्ती देण्यास चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्मसन्यासापेक्षा उत्तम आहे.
आपणही काही वेळा काय होतं की आपल्यासमोर दोन मार्ग असतात, एक सोपा मार्ग असतो आणि एक कुठल्या मार्गाने जायचं हे आपल्याला कळत नाही. मग त्यावेळेस आपल्याला वाटतं की सोपा कुठला मार्ग आहे, त्याने आपण आपला जो एम आहे तो आपण हे करू शकतो. तसंच अर्जुनालाही, अर्जुनही कन्फ्यूज झालेला आहे आणि त्याला आता प्रश्न पडला आहे की मी काय करू. त्यावेळी भगवंत त्याला सांगतात, ए महाभाव अर्जुना, तो जो द्वेष करीत नाही तसेच आपल्या कर्मफलांची आकांक्षा करीत नाही तो नेहमी संन्यासीच असतो. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त करणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधनं पार करतो आणि पूर्णपणे मुक्त होतो. कारण जो मनुष्य कर्मफलांचा द्वेषही त्याला द्वेषही वाटत नाही आणि कर्मफलांची त्याला अपेक्षाही नसते की कर्मापासून आपल्याला काहीतरी मिळेल हे त्याला त्याची अपेक्षा तो करत नाही. भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये तो ते सर्व समर्पित करतो. हा संन्यासी पूर्णपणे ज्ञानी असतो, कारण त्याला श्रीकृष्णाची संबंधित आपला मूळ स्वरूप परिस्थिती ज्ञान झालेली असते. तो पूर्णपणे जाणतो की श्रीकृष्ण पूर्ण आहेत आणि आपण त्याचे अंश आहोत. केवळ अज्ञानी लोकच भक्तियोग हा भौतिक जगताच्या विश्लेषणात्मक अध्ययनातून भिन्न आहे असे म्हणतात. जे लोक वस्तुतः ज्ञानी आहेत ते म्हणतात की या दोन्ही मार्गांपैकी कोणत्याही एका मार्गाने चांगल्या रीतीने जो अनुसरण करतो त्याला दोन्ही मार्गांची फळं प्राप्त होतात. एका प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळांचा शोध घेतला जातो आणि दुसऱ्या प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळांना पाणी घातले जाते. हे सांख्य तत्त्वज्ञानाच्या वास्तविक अभ्यासक भौतिक जगताचे मूळ म्हणजे श्री विष्णूचा शोध घेतो आणि नंतर परिपूर्ण ज्ञानाचे युक्त होऊन भगवत सेवेमध्ये संलग्न होतो. त्यामुळे तात्विकदृष्ट्या दोन्ही प्रक्रियामध्ये काहीच फरक नाही, कारण दोन्हीही दोन्ही ध्येय हे श्री श्री विष्णूंनाच समर्पित आहेत. जो जाणतो की सांख्य योगाद्वारे प्राप्त होणारे स्थान हे भगवद्गीतेद्वारेही प्राप्त होऊ शकते आणि म्हणून तो सांख्ययोग आणि भक्तियोगाला समान रूपाने पाहतो, तोच यथार्थपणे पाहणारा असतो. भगवद्गीतेमध्ये युक्त न होता केवळ भगवान सांगतात की भगवत भक्तीमध्ये फक्त भगवंताची भक्ती न करता आपण आपला संसारातही आपल्याला संसारही करायचा असतो. फक्त संसार काही माणसांचं असतं की फक्त ते संसार करत असतात, ते भगवंताची प्र भक्तीही करत नसतात.
पण हे दोन्हीचा मेळ आपल्याला घालता आला पाहिजे असे भगवंत सांगतात. भगवत भक्तीमध्ये युक्त न होता केवळ कर्मांपासून संन्यास घेतल्याने मनुष्य सुखी होत नाही, परंतु भक्तीमध्ये युक्त असलेले मुनी व्यक्ती विनाविलंबित ब्रह्माची प्राप्ती करून करू शकतात. जो भक्तिपूर्ण कर्म करतो, विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन व इंद्रिय संयमित करतो, तो सर्वांनाच प्रिय असतो आणि सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य जरी कर्म करीत असला तरी तो कधीच बद्ध होत नाही. जो श्रीकृष्ण भावनेद्वारे मुक्तिपथावर असतो तो प्राणीमात्रांनाही प्रिय असतो आणि हे त्याच्या कृष्ण भावनेमुळे शक्य होते. जो व्यक्ती कर्मफल भगवंताला समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करतो तो कमलपत्राप्रमाणे पाण्याने स्पर्शले जात नाही, त्याप्रमाणे पापकर्माने प्रभावित होत नाही. जी व्यक्ती जो पूर्णतया जाणतो की सर्व गोष्टी श्रीकृष्णाच्याच मालकीच्या आहेत व तेच सर्व गोष्टीचे अधिपती आहेत आणि म्हणून सर्व गोष्टींना भगवत सेवेमध्ये उपयोग केला पाहिजे. जसे कमळाचे पान हे पाण्यात असूनही त्याला पाण्याचा स्पर्श होत नाही, तसे हे तसं मनुष्याने असलं पाहिजे की त्याला इतर गोष्टींचा त्याला स्पर्श होता कामा नये. म्हणजे राग, द्वेष, कर्मफळापासून आपल्याला काहीतरी मिळेल याचा त्याने विचार करू नये. एकंदरीत निष्कर्ष असा की जो मनुष्य कृष्ण भावनारहित आहे तो भौतिक शरीर आणि इंद्रिये यांच्या संकल्पनेवर आधारित कर्म करतो, परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य आपले शरीर म्हणजे श्रीकृष्णाची संपत्ती असल्यामुळे ते श्रीकृष्णाच्या सेवेसाठीच त्याचा तो उपयोग करतो. निष्ठेने भक्ती करणारा जीव अढळ शांतता प्राप्त करतो, कारण तो आपला सर्व कर्माची फळे भगवंताला अर्पण करत असतो. जेव्हा मनुष्याची बुद्धी, मन, निष्ठा, आश्रय हे सर्व भगवंतावर स्थिर होते तेव्हा पूर्णपणे पूर्ण ज्ञानाद्वारे त्याची सर्व कल्मषे धुतली जातात आणि याप्रमाणे तो सहज मुक्तिपथावर अग्रेसर होतो. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा, चांडाळ या सर्वांना समाविष्ट सम नजरेने पाहतो. जसे ब्राह्मण आणि चांडाळ या दोघांमध्ये भगवंत हे परमात्मा रूपाने उपस्थित असतात, पण शरीरही दोघांची विविध आहेत, गुणही वेगळे आहेत, परंतु आत्मा आणि परमात्मा हे आध्यात्मिक गुणात्मक दृष्ट्या समानच असतात.
जो मनुष्य प्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर हर्षून जात नाही, तसेच अप्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर शोक करत नाही, ज्याची बुद्धी स्थिर आहे, जो मोहरहित आहे आणि भगवत विज्ञान जाणतो, तो पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित असतो. मुक्त मनुष्य भौतिक इंद्रिय सुखामध्ये आसक्त होत नाही, तर तो स्वतःमध्ये सुखाचा अनुभव घेत सदैव समा समाधिस्थ असतो. या प्रकारे आत्मसाक्षात्कारी मनुष्य ब्रह्माच्या ठाई एकाग्र झाल्याने अमर्याद सुखाचा अनुभव घेऊ शकतो. वास्तविक योगी आणि ज्ञानी आहेत ते नित्य भौतिक अस्तित्वाच्या कारणीभूत असणाऱ्या इहसुखाकडे आकर्षित होत नाहीत. मनुष्य ज्याप्रमाणे प्राकृत इंद्रिय सुखामध्ये आसक्त होतो त्याप्रमाणे प्रमाणात तो भौतिक दुःखाच्या जंजाळात पतित होतो. वर्तमान शरीराचा त्याग करण्यापूर्वी जर मनुष्य प्राकृत इंद्रियांचा आवेग सहन करू शकला आणि काम आणि क्रोध या वेगान वेगानं आवरू शकला तर तो योग्य प्रकारे स्थित आणि जगात तो सुखी होऊ शकतो. सर्व बाह्य इंद्रिय विषय रोखून दोन भुवयांवर दृष्टी एकाग्र करून नाकपुड्यांद्वारे प्राण आणि अप अपान वायूचा रोखून आणि त्याप्रमाणे मन, इंद्रिय, बुद्धी संयमित करून मोक्षप्राप्तीचे ध्येय करणारा मुनी इच्छा, भय आणि क्रोधापासून मुक्त होतो. जो मनुष्य नित्य अवस्थेत असतो तो निश्चितच मुक्त होतो. या सर्व यज्ञ तपस्यांचा परमभोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देवदेवतांचा परमेश्वर आणि मी सर्व जीवांचा हित करता आणि सर्व जीवांचा कल्याणाची इच्छा करणारा आहे हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा सांसारिक दुःखापासून शांती प्राप्त करू शकतो. या अध्यायामध्ये भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये अर्पण के या भगवंतांची दिव्य सेवा आपण केली पाहिजे आणि देव देवदेवतांना अधि भगवंत अधिपती आहेत आणि त्यांच्यातच तेच आपल्याला आपल्याकडून ती सेवा करून घेतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा गर्व न करता ते जे काही आपल्याकडे आहे ते भगवंताला समर्पित केले पाहिजे, हे या अध्यायामध्ये सांगण्यात आलेले आहे. आणि कर्म हे आपल्याला करावंच लागतं. हा पाचवा अध्याय म्हणजे कृष्ण भावनेचे व्यावहारिक विश्लेषण आहे व याला सामान्यतः कर्मयोग म्हणूनच जाणतात. कर्मयोग हा मुक्तिदायक होऊ शकतो या मानसिक तर्कवादाच्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. प्रत्यक्ष कृष्ण भावना म्हणजे भक्तियोग आहे आणि ज्ञानयोग हा भक्तियोगाकडे घेऊन जाणारा मार्ग आहे. आपल्या भौतिक गरजा भागवण्यासाठी कर्म करावेच लागते. तथापि भौतिक प्रकृतीच्या आधिपत्याखाली असतानाही कृष्ण भगवंताला न विसरता आध्यात्मिक जीवनप्रत उन्नत करणे जरुरी आहे. भक्तिपूर्ण सेवा हीच मानवजातीला शांती प्रदान करू शकते. हीच जीवनाची परमोच्च सिद्धी आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या या कर्मसन्यास योग या पाचव्या अध्यायातील भक्ती वेदांत भाष्य संपन्न होते. जय श्री कृष्ण.